पुराच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या पत्नीला वाचवण्याच्या प्रयत्नात पती देखील वाहून गेला. या घटनेत पती आणि पत्नी दोघांचा मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना घडली आहे बुलढाणा जिल्ह्यात. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. विमल शिंदे आणि सुभाष शिंदे असे मृत जोडप्याची नावे आहेत. विमलाबाई या कामानिमित्त हिंगणाकाझी या गावात गेल्या होत्या, तेव्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पाऊस पाहून पती सुभाष शिंदे हे पत्नी विमलाबाईला आणण्यासाठी दुचाकीने हिंगणाकाझी येथे गेले. परतत असताना व्याघ्रा नदीला पूर आल्याचं त्यांना दिसून आलं. त्यामुळं त्यांनी मोटारसायकल नदीकाठी ठेवली आणि नदीच्या पात्रातून गावात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा अचानक विमलाबाई यांचा तोल गेला आणि त्या पुराच्या पाण्यात वाहून जाऊ लागल्या. पत्नी वाहून जात असल्याचे पाहून सुभाष यांनी देखील पुरात उडी मारली आणि बायकोला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नात दोघेही वाहून गेले. या घटनेत दोघांचाही मृत्यू झालाय.